नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच साधा चालू वर्तमान काळ शिकणार आहोत. या व्हिडिओत तुम्ही सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य कशी बनवायची ते स्ट्रक्चर शिकणार आहात, जसे की positive sentence, negative sentence, positive negative question sentence कसे बनवायचे हे या व्हिडिओतून तुम्ही शिकणार आहात. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे काय? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू वर्तमान काळ. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स हा एक असा काळ आहे जो आता घडत असलेल्या क्रियेविषयी सांगतो. म्हणजेच जी क्रिया सध्या सुरू आहे त्यासाठी हा काळ वापरला जातो. याचाच अर्थ एखादी क्रिया सध्या सुरू आहे हे सांगण्यासाठी हा काळ वापरला जातो. जसे की मी पाणी पित आहे, म्हणजे माझी पाणी पिण्याची क्रिया सध्या सुरू आहे. मी टीव्ही पाहत आहे, म्हणजे मी सध्या टीव्ही पाहत आहे. अशा प्रकारची वाक्य सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची आहेत. तर चला आपण आता सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअसचे पॉझिटिव्ह सेंटेन्स कसे बनवायचं तो स्ट्रक्चर बघूया. त्यासाठी आहे subject plus am is are plus verb म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप प्लस ING म्हणजे क्रियापदाला ING लागतो, नंतर प्लस ऑब्जेक्ट. आता येथे एक्झाम्पल दिलं आहे, मी शाळेत जात आहे. येथे कर्ता I, I am going to school. येथे सब्जेक्ट I आहे, नंतर आय म्हणून ॲम लागला, गो हे क्रियापद आहे, गोला ING आणि नंतर टू स्कूल ऑब्जेक्ट. ती मोठ्याने हसत आहे. She is laughing loudly. She is laughing loudly. Laugh म्हणजे हसणे, लाऊडली म्हणजे मोठ्याने. येथे कर्ती शी आहे, नंतर शी आहे म्हणून इज आणि लाफ हे क्रियापद आहे, लाफला ING आणि लाऊडली हे ऑब्जेक्ट आहे. तो गाणी ऐकत आहे. He is listening songs. He is listening songs. Listening म्हणजे ऐकणे, सॉंग्स म्हणजे गाणी. आम्ही क्रिकेट खेळत आहोत. We are playing cricket. We are playing cricket. येथे अनेक वचनी कर्ता आहे म्हणून आर लागलेला आहे. आपण अगोदरच ॲम is R कोणत्या कर्त्यांना लागतो हे अगोदर शिकलेले आहात. तुम्ही जर तो माझा व्हिडिओ बघितला नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता.
नेक्स्ट सेंटेन्स आहे, ते TV पाहत आहेत. They are watching TV. They are watching TV. Watch म्हणजे पाहणे, TV. They are watching TV म्हणजे ते TV पाहत आहेत. आता इथे लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी, जर वाक्याच्या शेवटी जात आहे, खेळत आहे, पाहत आहे, सांगत आहे इत्यादी येत असतील तर ती वाक्य सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे हे ओळखावे. आता आपण सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची पॉझिटिव्ह वाक्य कशी बनवायची तो फॉर्म्युला बघितला. आता निगेटिव्ह सेंटेन्स कसे बनवायचे तो फॉर्म्युला बघूया. येथे subject plus am is are plus not plus verb plus ING plus object. येथे एक्झाम्पल आहे, तो जेवत नाही आहे. He is not eating. He is not eating. येथे कर्ता आहे ही, म्हणजे सब्जेक्ट ही, नंतर ही कर्ता असल्यामुळे इज, नंतर नॉट नकारात्मक सेंटेन्स आणि ईट हे क्रियापद आहे, ईटला ING लागलेला आहे. He is not eating. ती भात खात नाही आहे. She is not eating rice. She is not eating rice. Rice म्हणजे भात, ईट म्हणजे खाणे. आम्ही इंग्रजी शिकत नाही आहोत. We are not learning English. We are not learning English. Learn म्हणजे शिकणे, ते लर्नला ING लागलेला आहे. मुले खेळत नाही आहेत. The children are not playing. The children are not playing. इथे सब्जेक्ट चिल्ड्रन आहे, एकापेक्षा जास्त आहे म्हणून आर, नंतर नॉट, नंतर प्ले या क्रियापदाला ING लागलेला आहे. मी काम करत नाही आहे. I am not working. I am not working. Working म्हणजे काम करणे. येथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे ज्या वाक्याच्या शेवटी जात नाही आहे, पाहत नाही आहे, सांगत नाही आहे, खेळत नाही आहे इत्यादी येत असतील तर ती वाक्य negative simple present continuous tense आहेत हे ओळखावे. आता आपण positive question sentence simple present continuous टेन्सची कशी बनवायची तो फॉर्म्युला बघूया. त्यासाठी first am is are plus subject plus verb plus ING plus question marks. आता आपण खाली दिलेल्या उदाहरणासकट समजून घेऊया. इथे उदाहरण दिलं आहे, ती चालत आहे का? Is she walking? Is she walking? येथे शी आहे म्हणून पहिले इज, नंतर कर्ता सब्जेक्ट शी आणि वॉकिंग हे क्रियापद.
तो टीव्ही पाहत आहे का? Is he watching TV? Is he watching TV? इथे ही म्हणून इज पहिले, नंतर कर्ता सब्जेक्ट ही, वॉच क्रियापदाला ING, नंतर TV हे ऑब्जेक्ट. आम्ही क्रिकेट खेळत आहोत का? Are we playing cricket? Are we playing cricket? इथे कर्ता वी आणि प्ले हे क्रियापद आहे, त्याला ING लागलेला आहे. मी खेळत आहे का? Am I playing? Am I playing? इथे आय म्हणून ॲम, नंतर सब्जेक्ट I आणि प्ले ह्या क्रियापदाला ING लागलेला आहे. ते बाहेर जात आहेत का? Are they going outside? Are they going outside? Outside म्हणजे बाहेर. येथे सब्जेक्ट दे आणि गो हे क्रियापदाला ING आहे. येथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे ज्या वाक्याच्या शेवटी जात आहे का, खेळत आहे का, पाहत आहे का इत्यादी येत असते, तर ती वाक्य positive question simple present continuous tense आहेत हे ओळखावे. आता आपण negative question simple present continuous टेन्सची formula बघूया. First am is are plus subject plus not plus verb plus ING plus question marks. इथे आपण उदाहरणासकट समजून घेऊया. येथे एक्झाम्पल दिलं आहे, मी शाळेत जात नाही आहे का? Am I not going to school? Am I not going to school? येथे आहे म्हणून फर्स्ट ॲम, नंतर सब्जेक्ट I, नंतर नकारात्मक सेंटेन्स बनवण्यासाठी नो, गो या क्रियापदाला ING आणि टू स्कूल ऑब्जेक्ट. ती अभ्यास करत नाही आहे का? Is she not studying? Is she not studying? Study म्हणजे अभ्यास करणे. स्टडी या क्रियापदाला ING आणि शी ही कर्ती आहे. नंतर तो TV पाहत नाही आहे का? Is he not watching TV? Is he not watching TV? इथे सब्जेक्ट ही आणि वॉच या क्रियापदाला ING लागलेला आहे. आम्ही काम करत नाही आहे का? Are we not working? Are we not working? We हे इथे सब्जेक्ट आहे आणि वर्क या क्रियापदाला ING लागलेला आहे. ते बाहेर जात नाही आहेत का? Are they not going outside? Are they not going outside? येथे सब्जेक्ट दे आणि गो या क्रियापदाला ING लागलेला आहे.
ते येथे लक्षात ठेवण्यासारखं गोष्ट म्हणजे जर वाक्याच्या शेवटी जात नाही आहे का, खात नाही आहे का, पाहत नाही आहे का इत्यादी येत असतील तर ती वाक्य negative question simple present continuous tense आहेत हे ओळखावे. अशा प्रकारे सिम्पल प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची वाक्य कशी बनवायचे ते फॉर्म्युला म्हणजेच तो स्ट्रक्चर तुम्ही शिकलात. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्जमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ नवीन व्हिडिओ घेऊन.